जेवण बनवताना उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. एक. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी. पीठ लवकर चाळले जाते. दोन. आले स्वच्छ करून फ्रीजरमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते. तसेच सहज चिरता व खिसता येते. तीन. अंडे उकडण्यापूर्वी पिनीने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्यांचे कवच सहज काढता येईल. चार. ऑमलेट बनविताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. पाच. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका. त्यांचा रंग बदलण्याची शक्यता असते. सहा. आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा. पेस्ट स्वादिष्ट होते. सात. बदामाचे साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. आठ. बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. नऊ. नेहमी लोणच्यावर कमीत कमी चार इंच तेल हवे व लोणचे दोन ते तीन दिवसाआड हलवत राहिले पाहिजे तर बुरशी लागत नाही. दहा. पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट खिसून घालावे. यामुळे पावभाजीला छान रंग येतो. अकरा. पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावा. यामुळे पाव चांगले कापले जातात. बारा. फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या. यामुळे रंग हिरवागार राहतो. तेरा. आळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे. यामुळे वड्या चुरचुरीत होतात. चौदा. लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्यात. नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. पंधरा. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा होतो. सोळा. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा. यामुळे पुलावाला सुगंध प्राप्त होतो. सतरा. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येईल. अठरा. रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचा कूट, नारळाचा चव मिक्सरला क्रश करून रस्स्यात घालावा. एकोणीस. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी म्हणजे चविष्ट होते. वीस. भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागली सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.